नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. 13 एप्रिल रोजी चैत्र पंचमी आहे. त्यानिमित्त घरच्या घरी चैत्र गौरीला कुंकुमार्चन कसे करावे ते आज आपण जाणून घेऊया. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे, तिलाच आपण रामाची नवरात्र असेही म्हणतात. यात रामरायाच्या पूजेबरोबर देवीचीही पूजा केली जाते. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालावे, म्हणजेच कुंकुमार्चन होय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा शीघ्र प्राप्त होते. कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्पामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसाची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. त्यामुळे देवीतील देवत्व जागृत होते. विशेष नवरात्रीत हा विधी आवर्जून करावा. कुंकुमार्चन पूजाविधी. एका तांब्याच्या किंवा पितळेच्या तामणामध्ये देवीची मूर्ती ठेवावी. माता Annapurna, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणतीही देवीची मूर्ती चालू शकते अथवा श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी पात्रात घेऊन सुशोभित होऊन त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजन करावे. लाल फुले, गुलाब वाहणे शक्य असल्यास तामणात ही फुले मूर्तीच्या सभोवताली ठेवून तामण सुशोभित करावे. धूप दीप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्त्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकुवाने आच्छादित करावे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता अनामिका अंगठा व अनामिका बोटाने देवीला कुंकुमार्चन करावे. चरणापासून मस्तकापर्यंत व्हावे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्यात मिळते. अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठलेले कुंकुम एका डब्बीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता होते. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवी प्रसाद म्हणून मित्र अतेष्टांना वाटणे. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरू शकता. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरीच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साम्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. माझा हा कुंकुमार्चन व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.